नमस्कार, मी अनंत बजरंग मोहिते, राहणार येणकी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आम्ही Aasara Rabbit Farm या नावाने ससेपालन चालू केलेले आहे. आमच्याकडे पहिले घरगुती ससे होते. एक दोन आम्ही ससे आणले होते, पण ते घरी पाळत होतो, परंतु काय जमिनीवर पाळत होतो आणि जमिनीवर पाळत असल्यामुळं आम्हाला त्याचे प्रजनन झालेले समजत नव्हते. मरतुकीचे प्रमाण एवढे झाले की भरपूर मर झाली आणि कोणती मादी व्याली हे समजत नव्हते. आम्हाला अभंगू रॅबिट फार्मची माहिती मिळाली कुडाळ आणि आम्ही पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांचं ट्रेनिंगला उपस्थित राहिलो. ट्रेनिंग झाल्यानंतर एक दोन ते तीन दिवसानंतर सरांनी आमच्या फार्मला व्हिजिट दिली, आमच्या घरगुती फार्मला व्हिजिट दिली. त्यानंतर सरांनी आम्हाला एक सजेशन केलं की पिंजरे तुम्हाला हवे असतील तर आपण उपलब्ध करून देऊ. सरांच्या मार्गदर्शनाखालीच आपल्याला पिंजरेसुद्धा चांगले मिळाले आणि आपलं फार्म पिंजऱ्यामध्ये, घरातून पिंजऱ्यामध्ये शिफ्ट केलं आपण आणि तिथून पुढं आपण व्यवस्थित सुरुवात केली. ट्रेनिंगमध्ये आम्हाला थिअरी आणि प्रॅक्टिकल सरांनी समजावून सांगितलं. थिअरी म्हणजे सर्व सस्यांच्या प्रजाती किती आहेत, आपल्याला कोणत्या कोणत्या पाळता येतात आणि प्रॅक्टिकलमध्ये प्रत्येक ससा हाताळायला दिला, त्याला आपण काय करावं किंवा रोग आल्यावर काय कुठला उपचार करावा हे सगळं त्यांनी सांगितलं. आम्ही स्वतः त्यांना डोसेज पाजले, इंजेक्शन दिली आणि त्याची सर्व माहिती घेतली. आम्हाला इतकं खूप त्याचा इतका आता ह्या आमच्या फार्मवर फायदा झालेला आहे की आम्हाला कुठल्या वेटरनरी डॉक्टरला बोलवायला लागतच नाही. आता आपण मेडिसिनविषयी बघूया. हे हायटेक म्हणून आहे, वायबॅक कंपनीचं आहे. हे आपण फंगससाठी आणि डिवर्मिंगसाठी वापरतो. त्यानंतर हे ओटो म्हणून आहे, ओरल सस्पेन्शन आहे. हे लहान पिल्लांसाठी पातळ संडास जर होत असेल तर हे एक मिली द्यावं. त्यानंतर हे ऑस्टिओवेट म्हणून आहे. हे ज्यावेळेला आपली मादी प्रेग्नंट असते, ज्यावेळेला व्यायची असते त्याच्या आधी पाच दिवस आणि त्याच्यानंतर व्याल्यानंतर पाच दिवस प्रत्येकी रोज एक एम एल प्रमाणे तिला पाजायचं. त्यानंतर हे गॅमास्काब हे लोशन आहे आणि हे हायटेक हे इंजेक्शन. ज्यावेळेला सशांना फंगस होतं, फंगस म्हणजे काय तर हे कानांना असं हे होतं आणि पायाला हे असं फंगस होतं, तर त्यासाठी आपण हे गॅमास्काब हे लोशन लावतो आणि हायटेक पॉईंट तीन एम एलनं हे स्किनमध्ये इंजेक्ट करतो.
सध्या आमच्याकडे पाच प्रजाती आहेत. डच नंतर New Zealand white, grey giant, black giant आणि कॅलिफोर्निया. स्वच्छता ही खूपच महत्त्वाची असती. त्यासाठी आम्ही सकाळी आठ वाजता पूर्ण पहिला फार्म स्वच्छ करून घेतो, झाडून घेतो. त्यानंतर सकाळी आम्ही हिरवा चारा देतो. हिरव्या चाऱ्यामध्ये आम्ही लसूण घास, घास गवत, मेथी, पालक, कोथिंबिरी हे टाकतो सस्यांना. पाणी स्वच्छ देतो. काय काय वेळेला पाण्यामध्ये हळदसुद्धा टाकतो अँटीबायोटिक म्हणून. नंतर सर्व काम आमचं पूर्ण एक तास लागतो. संध्याकाळी पाच वाजता परत आम्ही काय करतो तर कोरडा चारा टाकतो. कोरडा चारा म्हणजे काय तर सुग्रास, गव्हाचा भरडा आणि मक्याचा भरडा हे सगळं मिळून सत्तर ग्रॅम प्रमाण आम्ही एक वाटीच तयार केलेली आहे सत्तर ग्रॅम हे करून ते प्रत्येक सस्यांना खायला देतो. अशा प्रकारे आमच्या फार्मची गौडदौड निलेश गोसावी सरांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. आणि इथून पुढे आपण अजून प्राणी वाढवणार आहोत, ससे वाढवणार आहोत. कमीत कमी एक अडीचशे ते तीनशे प्राणी आपल्याला करायचे आहेत. आणि जर कोण इच्छुक असेल किंवा पाहावयाचा असेल फार्म आपला तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. आप आपलं आमच्या फार्ममध्ये स्वागतच करू. आणि कोण जर करावा करायच्यासाठी इच्छुक असेल तर त्यांना निलेश सरांचं मार्गदर्शनसुद्धा आम्ही घेऊन देऊ. आणि काही दिवसानंतर आपण इथं निलेश सरांच्या मार्गदर्शनाखाली ट्रेनिंगसुद्धा घेणार आहोत..